मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी पूजनाच्या उद्यापनासाठी तयार केलेली निशिगंधाच्या फुलांची वेणी आणि ब्लाऊज पीस वापरून कलश डेकोरेशन कसं केले ते बघूयात. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही अजून नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे मी एक विड्याचं पान घेतलं आहे, त्यावर एखादं नाणं ठेवून आपण ते पेन्सिलनं असं ड्रॉ करून घेऊयात. आता हे विड्याचं पान मध्यभागी दुमडून अशा पद्धतीनं कात्रीनं कट करून घेतलेलं आहे. आता हळदीचा मळवट भरण्यासाठी मी इथं मोठं विड्याचं पान घेतलेलं आहे आणि त्यावर शेप काढून घेऊन तो मी आता कट करून घेतलेला आहे. त्या पद्धतीनं आता हे एक आपलं स्टेन्सिल तयार झालेलं आहे. आता याच्या मदतीनं आपण हळदीचा मळवट भरूयात. या नारळावरती हळदीचा मळवट भरतानाचं रेकॉर्डिंग झालेलं नाही, त्यामुळे मी हा दुसरा नारळ घेऊन त्यावर तुम्हाला हे दाखवतेय. आता विड्याच्या पानाला दोन्ही बाजूनं मी इथं मास्किंग टेप अशा पद्धतीनं लावून हे विड्याचं पान नारळावरती अशा पद्धतीनं चिकटवून घेतलेलं आहे. आता थोडासा कापूस घेऊन तो ओला करून घेतलेला आहे आणि या ओल्या कापसानं ह्या नारळावरती अशा पद्धतीनं मी इथं कापसानं पाणी लावून घेतलेलं आहे. आता आपल्या चहाच्या गाळणीमध्ये मी इथं चमचाभर हळद घेतलेली आहे आणि ती आपण या ओला केलेल्या नारळाच्या भागावर अशा पद्धतीनं घालून घेऊयात. गाळणीनं हळद घातल्यामुळं ती एकसारखी आणि व्यवस्थित एका लेअरमध्ये दिसेल. आता मास्किंग टेप अलगद हातानं काढून मी हे विड्याचं पान काढून घेतलेलं आहे. आपण एवढासुद्धा हळदीचा मळवट ठेवू शकतो, पण वाटलं तर साईडनं अशा पद्धतीनं हळद इथं गाळण्याच्या साहाय्यानं घालूयात आणि थोडासा मळवट वाढवूयात. आता आपण हे दुसरं विड्याचं पान घेऊन बरोबर मध्यभागी येईल अशा पद्धतीनं ठेवून घेतलं आहे आणि मध्यभागी परत ओल्या कापसानं मी इथं असं ओलं करून घेतलेलं आहे. आता दोन्ही बोटाच्या मदतीनं या पद्धतीनं मी इथं विड्याचं पान असं व्यवस्थित प्रेस करून घेतलं आहे आणि मधल्या भागामध्ये आता मी इथं कुंकू लावून घेणार आहे. कुंकू लावताना ते आपण असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि अलगद हातानं कुंकू इकडं तिकडं न पडता हे विड्याचं पान हळूच काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपला हा आता कलशावर ठेवायचा नारळ तयार झालेला आहे. ज्यांच्याकडे मुखवटा नसेल त्यांनी हा अशा पद्धतीनं नारळ नक्की सजवा. आता एका काठ असलेल्या ब्लाऊज पीसला मी अशा पद्धतीनं इथं निऱ्या घालून घेतलेल्या आहेत आणि कडेला अशा पद्धतीनं पिन लावून घेतलेली आहे. पाहिजे तर तुम्ही ह्याला इस्त्रीही करून घेऊ शकता. दुसरा आता मी इथं हिरव्या रंगाचा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. या पीसला पण मी निऱ्या घालतो तशा लहान आकाराच्या निऱ्या घालून घेतलेल्या आहेत आणि याला प्रेस करून घेतलेला आहे. आता याचा मध्य घेऊन अशा पद्धतीनं कलशाभोवती मी इथं लावून घेतलेला आहे आणि मध्यभागी कपड्याची पिन लावलेली आहे.
मागच्या बाजूला पण तात्पुरती आपण इथे कपड्याची पिन लावून घेऊयात. आता इथं दुसरा जो काठाचा पीस घेतलेला आहे तो आपण कडेने लावून घेऊयात. आता दोन्ही पीसना एकत्र येईल अशा पद्धतीनं पिन लावून घेऊयात. पाठीमागच्या बाजूनही एकत्र करून पिनअप करून घेऊयात. कडेला लावलेल्या या पिन मी आता इथं काढून घेतलेल्या आहेत. पाटावर एक कापड अंथरून घेतलेलं आहे आणि एका डिशमध्ये मी इथं तांदूळ घेतलेले आहेत. त्यावर हा कलश इथं मी ठेवून घेतलेला आहे. आता या निऱ्या अशा पद्धतीनं इथं व्यवस्थित पसरवून घेऊयात. गुलाबी रंग आणि हिरव्या रंगाचं हे कॉम्बिनेशन छान दिसतंय. आता कलशामध्ये पाणी घातलंय. त्यानंतर हळदी कुंकू, दुर्वा, फूल, सुपारी आणि एक नाणं घातलेलं आहे. आता कलशावर आपण इथं विड्याची 5 पानं लावून घेऊयात. तुमच्याकडं असेल तर तुम्ही आंब्याची डहाळीही लावू शकता. अशा पद्धतीनं व्यवस्थित विड्याची पानं लावून घेतल्यानंतर त्यावर आपण नारळ ठेवूयात. देवीचं रूप असलेल्या या नारळाला आपण आता दागिने घालून घेऊयात. आता मी इथे एक डोरलं घेतलेलं आहे, ते आपण इथे घालून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यात बाजारात आपल्याला ठुशी, बोरमाळ, लक्ष्मीहार असे बरेच दागिने बघायला मिळतात. हल्ली कलशावरच्या नारळाला लावण्यासाठी बरेच असे मुखवटेही बघायला मिळतात. नथ घातल्यानंतरच आपल्या या कलशाला खरी शोभा येणार आहे. आता या नारळाला मी इथं नथ लावून घेते. पाटावर विड्याचं पान, सुपारी आणि लक्ष्मी महात्म्याची पोथी इथं ठेवलेली आहे. त्याचबरोबर 5 फळं इथं ठेवून घेतलेली आहेत.
आता मी इथं कलशाला हार घालून घेतलेला आहे आणि आपण खास तयार केलेली ही निशिगंधाच्या फुलांची वेणी घातलेली आहे. ही निशिगंधाच्या फुलांची वेणी अगदी सोप्या पद्धतीनं एक ट्रिक वापरून आपण तयार केलेली आहे. या व्हिडिओची लिंक मी Description बॉक्समध्ये दिलेली आहे. या अगोदरही मी बरेच वेण्या आणि हारांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओची लिंक मी Description बॉक्समध्ये दिलेली आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी कथा वाचनाचा एक व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.